जय शिवराय मित्रांनो, आजच्या या बुक समरीमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. गेल्या आठवड्यापासून आपण जी सिरीज सुरुवात केली आहे आणि त्याला जो उदंड प्रतिसाद तुम्ही दिला आहे त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानतो. माझा प्रामाणिक विश्वास आहे की आजपासून पाच वर्षानंतर तुम्ही कुठे असणार हे दोनच गोष्टींवर अवलंबून आहे. तुम्ही कोणती पुस्तकं वाचता आणि कोणाबरोबर राहता. आणि त्यातच ही बुक समरीची सिरीज आपण सुरुवात केलेली आहे. येस, जिला आपण म्हणतो जगतविख्यात पुस्तकं, ज्यातनं तुम्ही शाश्वत स्वराज्य निर्मितीची रहस्य मिळवणार आहात. सो जर तुम्ही तयार असाल ही रहस्य समजून घेण्यासाठी तर just type I am ready in the comment box. तुम्हाला माहितीच आहे की गेल्या आठवड्यातपासून आपण ही सिरीज सुरुवात केली आहे आणि हा जो बेसिक प्रिन्सिपल आहे तो आपल्याला सांगतो की your business success is not about you or your strategy. हा जो प्रिन्सिपल आहे तो आपल्याला सांगतो की business is not about your strategy but it's all about you. Okay, तुमचा बिझनेस हा तुमचं प्रतिबिंब आहे आणि जोपर्यंत तुम्ही स्वतःवर काम करून स्वतःला एका वेगळ्या लेवलला घेऊन जात नाही तोपर्यंत तुम्ही तुमच्या बिझनेसला देखील नेक्स्ट लेवलला घेऊन जाऊ शकत नाही. ओके, सो गेल्या सेशनमध्ये आपण पाच प्रिन्सिपलबद्दल बोललो. ओके, जॅक कॅनफिल्ड यांच्या या पुस्तकातनं, आणि त्याच्यासाठी सस्टेनेबल ग्रोथ करण्यासाठी काय करायचं हे या पुस्त ह्या पाच प्रिन्सिपलमधनं आपण समजून घेतलेलं. जर तुम्ही गेलं सेशन मिस केलं असेल तर मी क्विकली ते रिवाईज करतो आणि मग तुम्ही त्याला कनेक्ट करू शकाल ना पुढच्या सेशनला. आणि तसं पण डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहेच गेल्या सेशनची, ते जाऊन तुम्ही बघू शकता. ओके, सो हे जे पाच लाईफ चेंजिंग प्रिन्सिपल होते ते मी पटकन तुम्हाला सांगतो. ती पाच प्रिन्सिपल कोणते आहेत? पहिलं principle, take hundred percent responsibility of your life. जोपर्यंत तुम्ही तुमच्या स्वतःच्या स्वतःची शंभर टक्के जबाबदारी घेत नाही तोपर्यंत तुम्ही काहीच बदलू शकणार नाही असं लेखक म्हणतो. ओके, दुसरं प्रिन्सिपल लेखक इकडे सांगतो की be clear why you are here. Okay, तुमचं पर्पज काय आहे त्याची क्लॅरिटी घ्या. आणि गेल्या सेशनमध्ये आपण ह्याचं खूप चांगल्या प्रकारे एक्सप्लेनेशन केलेलं आहे, जाऊन तुम्ही ते बघू शकता. ओके, तिसरं principle, decide what you want. Okay, तुम्हाला नक्की काय हवं आहे. एकदा तुमचं पर्पज डिसाईड झालं की तुम्हाला नक्की काय हवं आहे ते ठरवा. एका वर्षात, दोन वर्षात, तीन वर्षात, पाच वर्षात काय हवं आहे ते ठरवा आणि मग नंतर विश्वास ठेवा की हे शक्य आहे. Believe that it's possible. पाचवं प्रिन्सिपल, हे शक्य आहे हा विश्वास आल्यावर पुढचा विश्वास हे पाहिजे की तुम्ही देखील हे करू शकता. ओके, जगात कोणीतरी करून दाखवलं तर आपल्याला विश्वास होतो की हे शक्य आहे, पण जेव्हा आपला विश्वास निर्माण होतो की मी देखील हे करू शकतो तेव्हा त्या ध्येयाच्या दिशेने आपण चालायला सुरुवात करतो. या आठवड्यातली जी पाच प्रिन्सिपल आहेत ना ती देखील जबरदस्त आहेत आणि ती माइंडसेट, पर्सिस्टन्स, क्लॅरिटी आणि फिअर ह्या गोष्टींवर फोकस करणारी प्रिन्सिपल्स आहेत. आणि I am sure तुम्हाला देखील जबरदस्त ह्याच्यातनं व्हॅल्यू मिळणार आहे. ओके, सो आपण त्याला आता सुरुवात करूया या प्रिन्सिपल्सला. Just give me a second. Yes, Super. So let's start with this principles. पण नेहमी आपण म्हणतो ना की काय करायचं ह्याच्यापेक्षा ते का करायचं हे खूप क्लिअरली आपल्याला माहिती असलं पाहिजे. आणि ही पाच प्रिन्सिपल्स का महत्त्वाचे आहेत? कारण ही पाचही principle they will unlock the resistance and fuel consistency. तुमच्या आतमध्ये जे किंतु परंतु आहेत ते बाजूला काढायला ही पाच प्रिन्सिपल तुम्हाला मदत करतील आणि मग सातत्याच्या जीवावर तुम्ही तुमचं पाच करोडचं जे विजन आहे, ज्याच्या मदतीने तुम्ही भारतातल्या टॉप वन पर्सेंट बिझनेसेसमध्ये एंट्री करणार आहात, त्याची क्लॅरिटी तुम्हाला या प्रिन्सिपल्समधनं येणार आहे. So if you are ready for this principles, just type I am ready in the comment box आणि मग आपण सुरुवात करूया. Yes, super. So पहिलं प्रिन्सिपल जे आहे, ओके, म्हणजे बुकमधलं सहावं प्रिन्सिपल ते आहे use the power of intention. Okay, intention is everything. Okay, तुम्ही काय बोलताय ते फार जास्त महत्त्वाचं नाही, पण तुम्ही काय साध्य करण्याचा विचार करताय ते जास्त महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे तुम्हाला तुमची इंटेन्शन्स क्लिअर असणं खूप महत्त्वाचं आहे. ओके, सो इथे लेखक म्हणतो की intention is all about focus thoughts with emotions. Okay, विचार करून बघा. सो जेव्हा तुमचे विचार हे एका पर्टिक्युलर दिशेमध्ये अलाइंड असतात, एखादी गोष्ट साध्य करण्यासाठी असतात आणि त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या संपूर्ण भावना ओतून जेव्हा तुम्ही त्याला फील करायला लागता ना, त्यावेळेला ते इंटेन्शन बनतं. Okay, very very important. So तुम्हाला क्लॅरिटी आहे तुम्हाला कुठे जायचं आहे, आता त्याच्यात तुम्हाला तुमच्या भावना ओतायच्या आहेत आणि जेव्हा तुम्ही हे करता त्यावेळेला you create a energetic direction. त्याच्या मदतीने तुम्ही एनर्जेटिक you know डिरेक्शननी त्याच्या दिशेने चालायला सुरुवात करता, एक वेगळा मोमेंट मोमेंटम, एक वेगळी ऊर्जा तुम्ही अनुभवायला सुरुवात करता. It's very very powerful. Okay, पुढे लेखक म्हणतो की इंटेन्शन आणि विश याच्यामध्ये काय फरक आहे. ओके, सो विश ही पॅसिव्ह असते. ओके, म्हणजे आपण एखाद्या गोष्टीची कामना करणं, इच्छा करणं, it's very very passive thing. पण जे इंटेन्शन आहे it is active and most importantly focused. Okay, intention जेव्हा असतं तेव्हा आपण त्याच्यात काहीतरी कृती करतो आणि ध्येयाच्या दिशेने किंवा त्याच्या दिशेने आपण पुढे जात असतो. ओके, सो आपल्याला क्लिअर इंटेन्शन आपल्या ध्येयाच्या मागे ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. Okay, very very important. Now how do you do that? Okay, तुम्हाला तुमची ध्येय आणि तुमची इंटेन्शन ह्यांना एका दिशामध्ये आणण्याची गरज आहे. मग ह्या नो ह्या सिरीजमध्ये लेखक तुम्हाला सांगतो की तुमची तीन ध्येय डिसाईड करा आणि त्याच्या मागचं तुमचं डेफिनेट इंटेन्शन काय आहे ते ठरवून घ्या. Okay, very very important. ह्या आठवड्यासाठी तुमच्यासाठी मी हे गोल देतोय. ओके, फॉर एक्झाम्पल माझं इंटेन्शन आहे की मी दर आठवड्याला कमीत कमी एक हजार उद्योजकांना भारतातल्या टॉप वन पर्सेंटमध्ये जाण्यासाठी मोटिवेटेड करावं. ओके, मोटिवेट करावं आणि त्यासाठीच मी जे काही काम करतोय ते करतोय. सो तुम्हाला प्रश्न आहे की तुमचं इंटेन्शन काय आहे. Okay, very very important. लेखक इथे सांगतो की जर तुम्ही प्रचंड मेहनत घेतलीत पण त्याच्यामागे क्लॅरिटी नसेल तर ओके तुम्ही बर्नआउट होणार आहात. ओके, तुम्ही थकून जाणार आहात, तुम्ही एक्झॉस्ट होणार आहात.
पण जर तुमच्याकडे इंटेन्शन असेल तर ते सातत्याने तुमच्या ध्येयाला ऊर्जा देण्याचं काम करेल. ओके, बरेच लोक शिखरावर पोहोचण्याचा प्रयत्न करतात, विचार करतात, पण त्यांच्या कृतीच्या टँकमध्ये जर इंटेन्शनचा फ्यूल नसेल तर ते कधीच ते साध्य करू शकत नाही. ओके, विचार करून बघा. ओके, सो ह्या आठवड्यासाठी तुमच्यासाठी जी ॲक्शन स्टेप आहे ती अशी आहे की तुमची टॉप थ्री इंटेन्शन ठरवा आणि पुढच्या नव्वद दिवसांमध्ये ती तुम्ही you know सातत्याने लिहायला सुरुवात करा. ओके, दररोज सकाळी उठलात की तुम्हाला तुमची तीन टॉप ध्येय लिहायचे आहेत आणि त्याच्या मागची तुमची टॉप टेन इंटेन्शन्स लिहायचे आहेत आणि त्याला रोज वाचायचं आहे. ओके, मग गंमत बघा, ही इंटेन्शन कशी तुम्हाला ऊर्जा देतात आणि कसं तुम्हाला तुमच्या ध्येयाच्या दिशेने न्यायला मदत करतात त्याचा अनुभव तुम्हाला यायला लागेल. Okay, so I am sure तुम्ही ही तीन इंटेन्शन्स ठरवाल, तीन ध्येयाच्या मागची तीन इंटेन्शन्स ठरवाल, ती रोज सकाळी लिहाल आणि ती नव्वद दिवस पुढचे वाचायला सुरुवात करा. बघा तुम्हाला कशी जबरदस्त एनर्जी फील व्हायला सुरुवात होईल ते. ओके, आता पुढच्या प्रिन्सिपलकडे जाऊया, सातवं प्रिन्सिपल जे फिअरबद्दल बोलतं आणि लेखक इथे म्हणतो feel the fear and do it anyway. Okay, जेव्हा तुम्ही या मार्गावर चालायला लागणार आहात, जी गोष्ट तुम्ही आजपर्यंत कधी साध्य केलेली नाही त्याचा विचार जेव्हा तुम्ही करायला लागणार आहात तेव्हा तुम्हाला भीती वाटणं साहजिक आहे, पण जरी भीती वाटली तरी ॲक्शन घेणं थांबवू नका. ओके, आपण नेहमी म्हणतो डर के आगे जीत है. ओके, की जणांना पटतंय डर के आगे जीत है. I am sure आयुष्यात तुम्ही अशा कितीतरी गोष्टी असतील ज्याची तुम्हाला एक वेळ भीती वाटत होती, पण तुम्ही ॲक्शन घेतलीत म्हणून तुम्ही त्यातनं पुढे जाऊ शकलात. ओके, लेखक इथे म्हणतो fear is a sign of growth. Okay, जेव्हा तुम्हाला भीती वाटते that's a first sign की तुम्ही प्रगती करताय. जो माणूस कम्फर्ट झोनमध्ये असतो ना त्याला कधीच फिअर वाटत नाही, काळजीच वाटत नाही, कारण त्याला माहिती आहे तो एका सेफ झोनमध्ये आहे. आणि पुढे तो म्हणतो courage is action despite of fear. Okay, आणि आपली you know आपलं शौर्य कुठे आहे, ज्या वेळेला ती भीती वाटत असताना देखील आपण कृती करतो, that is the time you know you overcome your fear and start developing something extraordinary. Okay, विचार करून बघा. सो मी जेव्हा अभ्यास केला माझ्या लक्षात आलं की उद्योजकांना जे महत्त्वाचे तीन फिअर सगळ्यात जास्त सतावतात ते हे आहेत. Okay, fear of rejection. Market मला रिजेक्ट करेल का, माझ्या आजूबाजूचे मला रिजेक्ट करतील का, माझी टीम मला रिजेक्ट करेल का जेव्हा मी हे सगळं करण्याचा प्रयत्न करेन तेव्हा. क्रिटिसिझम, ओके, जेव्हा तुमच्यावर कोणीतरी टीका करतं त्यावेळी तुम्ही जास्त चिंता करता. आणि फेल्युअर हा तर सगळ्यात मोठा. ओके, म्हणजे मी काहीही करायला गेलो की मला जर अपयश मिळालं तर काय, जे आत्तापर्यंत मिळालंय ते सगळं घालवून बसलो तर काय, ही चिंता बऱ्याच वेळेला उद्योजक करतात. ओके, सो आता ह्या आर सी एफमध्ये रिजेक्शन, क्रिटिसिझम आणि फिअर फेल्युअरमध्ये तुमचं सगळ्यात मोठं फिअर कोणतं जे तुम्हाला थांबवतंय त्याचा विचार करा. ओके, सो मी तुम्हाला लेखकांनी दिलेला एक फ्रेमवर्क देतो. तो म्हणतो की जर तुम्हाला तुमच्या फिअरला ओव्हरकम करायचं असेल तर तुम्हाला ह्या तीन स्टेप फॉलो करायला लागतील. पहिलं, acknowledge the fear. Okay, yes, मला भीती वाटते आहे हे मान्य करा. रिफ्रेम it, त्याला वेगळ्या अँगलनी बघायला सुरुवात करा आणि मग एक मायक्रो ॲक्शन घ्या. ओके, छोटीशी ॲक्शन घ्या जी मोमेंटम बिल्ड करायला तुम्हाला मदत करेल. I am sure बऱ्याच वेळेला आपल्याला रोज दहा किलोमीटर चालायची इच्छा असते, पण ते शक्य नसतं इमिजिएटली दहा किलोमीटर. तुम्ही दोनशे स्टेप, तीनशे स्टेप, अर्धा किलोमीटरवर सुरुवात करा, हळूहळू वाढवत न्या आणि मग बघा तुम्ही तिथपर्यंत कसे पोचाल. ओके, सो इथे एक सुंदर उदाहरण ना, जे प्रत्येक उद्योजकाला त्रास देतं, त्याच्याबद्दल लेखक इथे बोलतोय, ते आपण समजून घेऊया. ओके, लेखक म्हणतो की आपण एक सिनारिओ सिनारिओ घेऊया जिकडे तुम्हाला सेल्स कॉलची भीती वाटते. ओके, तुम्हाला तुमच्या तुमचा जो प्रॉस्पेक्ट आहे त्याला फोन करायची भीती वाटते. ओके, सो लेखक म्हणतो की सगळ्यात पहिला ॲक्नॉलेज करा. Okay, I am feeling anxious about calling a prospect because I fear rejection or sounding pushy. मी फार पाठी लागून सेल्ससाठी त्यांना you know मनवण्याचा प्रयत्न करतोय किंवा तो नाही बोलला तर काय ह्याची मला भीती वाटते. हे आधी ॲक्नॉलेज करा. मग लेखक म्हणतो दुसरी काय स्टेप आहे, तो म्हणतो रिफ्रेम करा, ह्याच्याकडे वेगळ्या पद्धतीने बघायला शिका. ओके, लेखक म्हणतो this isn't about sales call. Okay, हा जो मी कॉल करतोय तो सेल्ससाठी नाही आहे, it is a service opportunity. Okay, माझे मेंटर आहेत ते नेहमी म्हणतात when you are nervous think about service. Okay, जेव्हा पण तुम्हाला हे वाटेल तेव्हा ही सर्व करण्याची अपॉर्च्युनिटी आहे हे स्वतःला सांगा. Okay, I have something valuable that can truly help them. नक्कीच माझ्याकडे असं काहीतरी आहे ज्याच्या मदतीने त्या ग्राहकाचा मी प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो किंवा त्याला ध्येयापर्यंत पोचायला मदत करू शकतो. So if I don't call, I am denying them help. आणि मी जर त्यांना फोन केला नाही तर कदाचित त्यांना जी मदत करण्याची माझ्याकडे संधी होती त्यापासनं मी त्यांना दूर ठेवतोय. बघा किती ड्रामॅटिक शिफ्ट आहे. पहिल्यांदा मला भीती वाटते की ते मला नाकारतील, आता मी म्हणतोय की जर मी कॉल केला नाही तर त्यांचंच नुकसान आहे, because this is a service opportunity. Okay, very very powerful. आणि तिसरी गोष्ट तो म्हणतो की टेक मायक्रो ॲक्शन. ओके, मग फोन उचला, सरळ फोन करा एका प्रॉस्पेक्टला आणि काही पिच करू नका, फक्त क्वेश्चन विचारा आणि ते काय बोलतायत ते ऐकून घ्या. किती powerful. Okay, I am sure ज्यावेळी मला रिझल्टची चिंता नाही आहे, मला फक्त ॲक्शनबद्दल विचार करायचा आहे, तेव्हा डेफिनेटली मी हे करूच शकणार आहे. Okay, how many of you agree to this? Okay, this is very simple. Phone करा आणि विचारा. आणि ही कृती तुम्हाला उद्या सकाळी करायची आहे. ओके, फर्स्ट थिंग, उद्या सकाळी दहा वाजता फोन उचला आणि एका तरी प्रॉस्पेक्टला फोन करा. बघा तुमची भीती कशी ऑटोमॅटिकली पळेल. ओके, आणि त्यासाठी बोनस अफर्मेशन इथे ऑथरने दिलेलं आहे, I serve not sell. Okay, मी सेवा करतो, मी विकत नाही. आणि my clarity is greater than my fear. आणि ह्या क्लॅरिटीने जेव्हा मी माझ्या माझ्या you know क्लायंटला अप्रोच करतो तेव्हा मला भीती वाटत नाही, कारण माझं नुकसान काहीच नाही आहे. ओके, मी त्याची सेवा करणार आहे आणि त्यातनं त्याला काहीतरी देण्याचा प्रयत्न करणार आहे. ओके, मी तुम्हाला सांगतो, आपल्याकडे एक आपले उद्योजक होते, त्यांना प्रचंड भीती वाटायची ओके रील्स बनवण्याची. ओके, त्यांनी सुरुवात केली. आपल्याकडे आपल्याकडे Shashwat Swarajya ब्लूप्रिंट म्हणून आपला एक कोर्स आहे ज्याच्यामध्ये आपण दहा रील्स बनवून घेतो एक एक मिनिटाच्या, आणि त्या संपेपर्यंत त्यांना इतका आत्मविश्वास आला, त्यांनी रील्स सातत्याने बनवायला सुरुवात केली आणि आता त्यांच्या साठ टक्के लीड ज्या आहेत ना त्या तिकडनंच येतात. Can you imagine? म्हणजे जेव्हा तुम्ही तुमच्या तुमच्या फिअरवर मात करता, ओके, डर के आगे जीत है याच्यावर विश्वास ठेवता, तेव्हा तुमचं आयुष्य कसं बदलतं ते बघा. ओके, सो तुमच्यासाठी माझी एक क्लिअर ॲक्शन स्टेप. ओके, तुमचा एक फिअर, ओके, जे तुम्हाला असं वाटतं की तुम्हाला जबरदस्त त्रास देत आहे, त्याला आयडेंटिफाय करा आणि पुढच्या अठ्ठेचाळीस तासात ओके त्याच्यावर ॲक्शन घेऊन मोकळे व्हा. मग बघा तुम्हाला कसं वाटतंय. ओके, तुमच्यापैकी किती जण हे करणार? ओके, कारण इकडेच ना आपल्या पायात बेड्या असतात. तो जो हत्ती अख्खा तंबू नुसत्या एका धक्क्याने पाडू शकतो, तो पायातल्या साखळीला कधीच तोडू शकत नाही, कारण त्याच्या मनात फिअर असतं. ते फिअर आपल्याला तोडायचं आहे आणि पुढे जायचं आहे. Okay, so if you are ready, let's go to the next principle, principle number eight. आणि इथे लेखक म्हणतो, be willing to pay the price. Okay, ह्या जगात there is no free lunch. Okay, so जेव्हा तुम्ही तुमच्या स्वप्नांच्या मागे, तुमच्या ध्येयाच्या मागे धावायला लागता, तेव्हा तुम्हाला एनर्जी, टाईम आणि सातत्य ह्या गोष्टींची गरज लागते. There is no shortcut to sustainability. Okay, शाश्वत टिकणारं असं स्वराज्य जर निर्माण करायचं असेल तर ते कोणत्याही शॉर्टकटने निर्माण होणार नाही. जे पटकन वरती जातं ते तेवढ्याच पटकन खाली येतं. ओके, I am sure मी जे बोलतोय ते तुमच्या लक्षात येत असेल. Okay, so very very important. Okay, तुमचे एफर्ट ऑडिट करा. तुम्ही जे करताय तेव्हा स्वतःला हा प्रश्न विचारा की माझे जे एफर्ट आहेत ते माझं जे पाच कोटीचं स्वप्न आहे, पाच कोटीपेक्षा मोठा बिझनेस निर्माण करून भारतातल्या टॉप वन पर्सेंटमध्ये जाण्याचं माझे स्वप्न आहे, त्याच्या अलाइनमेंटमध्ये आहेत का? की मी भलतंच काहीतरी करतोय, नको ते अपॉर्च्युनिटी चेस करतोय, माझ्या पर्पजला मी विसरून वागतोय. जर असं होत असेल ना तर कदाचित तुम्ही तिकडे पोहोचू शकणार नाही. आणि त्यासाठी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला तुमच्या कॅशला अपग्रेड करायला लागेल. ओके, आणि कॅश म्हणजे काय जर माहिती नसेल तर लिहून घ्या. It is knowledge, attitude, skills आणि हॅबिट. ओके, ज्ञान, दृष्टिकोन, सवयी आणि कौशल्य ह्याच्यामध्ये अपग्रेड करून तुम्ही तुमची केपेबिलिटी वाढवू शकता आणि तीच केपेबिलिटी तुम्हाला पाच कोटीपर्यंत न्यायला मदत करणार आहे असं मला वाटतं. Now commit to your future fully. Okay, शंभर टक्के कमिट करा. Okay, you cannot bargain with your dream. तुम्ही तुमच्या स्वप्नांबरोबर सौदा करू शकत नाही, बार्गेनिंग करू शकत नाही, नेगोसिएशन्स करू शकत नाही, वाटाघाटी करू शकत नाही. Okay, full effort is equal to full reward आणि part time efforts is equal to part time or no reward. जे लोक अर्ध्या माइंडनी गोष्टी करतात ना त्यांना बऱ्याच वेळेला पाहिजे तसे रिझल्ट मिळत नाहीत.
सो कमिट फुल्ली. जोपर्यंत तुम्ही कम्प्लिटली कमिट करत नाही तोपर्यंत पाहिजे तसे रिझल्ट तुम्हाला येणारच नाहीत. How many of you agree to this? Just type I in the comment box. Yes, जबरदस्त. आता आपण प्रिन्सिपल नंबर नाईनवर जाऊया. ओके, आणि नवं प्रिन्सिपल आहे practice persistence. Very very powerful. Talent is not equal to success. तुम्ही अशी कितीतरी टॅलेंटेड लोकं बघितली असतील ज्यांनी आयुष्यात खूप अपयश अनुभवलेलं आहे, but definitely consistency is power. जर तुम्ही सातत्य राखलं तर तुम्ही डेफिनेटली तुम्हाला जे हवं आहे ते साध्य करू शकता. म्हणून कीप गोईंग. थाउजंड डेजचा रूल सांगितला जातो, ज्यात असं म्हटलं जातं की sustainable growth takes time. Okay, जर तुम्हाला शाश्वत अशी ग्रोथ हवी असेल तर तुम्हाला सातत्य ठेवायला लागेल. So stay on your journey, very very important. असं म्हणतात थांबला तो हरला, चालत राहिला तो जिंकलाच. सो तुम्हाला जिंकायचं असेल तर तुम्ही जे काय निवडलंय त्याच्यावर चालत राहा आणि येत्या तीस दिवसात एक हॅबिट निवडा ज्याच्यावर तुम्ही काम कराल आणि त्याच्यावर प्रभुत्व मिळवाल. Very very important. आणि मला तुम्हाला सांगायला अतिशय आनंद होतो की गेले पंधराशे सतरा दिवस रोज नॉनस्टॉप आम्ही आमचे मॉर्निंग मिरॅकल करतो. रोज सकाळी पाच वाजता आम्ही भेटतो आणि तिकडे gratitude, appreciation, self introspection, book summary, exercises, meditation अशा बऱ्याच गोष्टी आपण तिकडे करतो. ओके, सो तुम्हाला देखील याच्यात जर सहभागी व्हायचं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करा आणि ह्या मोमेंटमध्ये सामील व्हा. ओके, तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर just type I am interested in the comment box and I will share the link with you. Yes, super. चलो आता पुढच्या प्रिन्सिपलवर जाऊया. प्रिन्सिपल नंबर टेन, आजचं शेवटचं प्रिन्सिपल. येस, आणि ते प्रिन्सिपल आहे visualize your goals daily. Very very important. Yes,
आत्ता डोळे बंद करा आणि स्वतःला सांगा की तुमचा ऑलरेडी पाच कोटीचा बिझनेस रेडी आहे, तो तुम्ही रन करताय. मग जर तुमचा पाच कोटीचा बिझनेस असेल तर तुमचं ऑफिस कसं असेल, ते कुठे असेल, त्याचं इंटिरियर कसं असेल, तुमचे ग्राहक तुमच्याबरोबर काय बोलत असतील, तुमचा जो थ्रायविंग ब्रँड आहे ज्यांनी जगामध्ये स्वतःचं नाव केलं आहे आणि पाच कोटीपासून पन्नास कोटीपर्यंत जाण्यासाठी जो तयार आहे त्यासाठी नो नो तुम्हाला कसं फील होत आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला डोळे बंद करून व्हिज्युअलाइज करायच्यात. आणि जेवढ्या सातत्याने तुम्ही याला व्हिज्युअलाइज करत राहाल, जेवढ्या सातत्याने तुम्ही याला ऊर्जा देत राहाल, तोपर्यंत हे सत्य लवकरात लवकर तुम्ही अस्तित्वात आणाल. कारण प्रत्येक गोष्ट दोनदा होते, पहिल्यांदा तुमच्या कल्पनेत आणि मग अस्तित्वात. ओके, हे करून बघा. Okay, I am sure it will help you. आणि ह्यासाठी तुम्हाला रोज सकाळी मॉर्निंग व्हिज्युअलायझेशन करण्याची गरज आहे. ओके, सो तुमच्या डेली रिच्युअलमध्ये हे व्हिज्युअलायझेशन ॲड करा. ओके, आणि विश्वास ठेवा की हे शक्य आहे आणि तिकडनं नो काम करायला सुरुवात करा. गेल्या भागामधलं आपलं जे पाचवं प्रिन्सिपल आहे की यस हे शक्य आहे आणि मी हे करू शकतो, त्याच्यावर विश्वास ठेवा. मला सांगायला अतिशय आनंद होतोय की रोज सकाळी आपण तुमच्या टॉप थ्री गोलचं व्हिज्युअलायझेशन करण्यासाठी तुम्हाला वेळ देतो आणि हे व्हिज्युअलायझेशन सातत्याने करायला लागतो. कितीतरी उद्योजकांच्या आयुष्यात ह्याच्यामुळे जबरदस्त फरक पडला आहे आणि आता वेळ तुमची आहे. सो आमचे मॉर्निंग व्हिज्युअल जॉईन करा आणि ह्या व्हिज्युअलायझेशन जर्नीमध्ये सामील व्हा. ओके, सो आज आपण ही पाच प्रिन्सिपल बघितली. ओके, पहिलं पॉवर ऑफ your intention, मग आपल्या फिअर्सना कसं मॅनेज करायचं, आपण सातत्याने प्राईस कशी पे करायची जेणेकरून तुम्ही एक सस्टेनेबल स्केलेबल बिझनेस निर्माण करू शकाल, सातत्य का आवश्यक आहे त्याच्याबद्दल आपण बोललो आणि फायनली व्हिज्युअलायझेशनबद्दल बोललो. Okay, I am sure you got lot of value. Okay, so कमेंटमध्ये ह्या पाचमधलं तुमचं सगळ्यात फेवरेट प्रिन्सिपल कोणतं आहे ते कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की तुम्हाला ह्या कॉन्टेंटमधनं काय आवडलं आहे. ओके, आणि जर ही जर्नी पुढे घेऊन जायची असेल तर ह्या येत्या संडेला आम्ही आमचा मास्टर क्लास घेतो आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिला क्लिक करून आमच्या मास्टर क्लाससाठी you know register करा. हा मास्टर क्लास आहे ज्याला आपण म्हणतो शाश्वत स्वराज्य ब्लूप्रिंट. ओके, तुमचं भारतातल्या टॉप वन पर्सेंटमध्ये जाण्याची जी जर्नी आहे ती ह्या मास्टर क्लासमध्ये आपण एक्सप्लेन करतो. तीन गोष्टी ज्याच्यावर तुम्ही काम केलं तर असं तुमचं शाश्वत स्वराज्य तुम्ही उभे करू शकता, त्या आहेत सेल्फ मास्टरी, स्वतःवर प्रभुत्व, सेल्स मास्टरी, ओके, तुमच्या सेल्सवर प्रभुत्व, आणि बिझनेस मास्टरी, तुमच्या सिस्टम्स अँड प्रोसेसेसच्या मदतीने तुम्ही एक जबरदस्त बिझनेस कसा निर्माण करू शकतो हे आपण तिकडे सांगतो. ओके, पुढच्या आठवड्यातलं जे आपलं सेशन आहे त्याच्यामध्ये आणखीन पाच प्रिन्सिपल्सवर आपण बोलणार आहोत. ओके, आणि त्याचं त्यांना जर मी एका शब्दात मला सांगायचं असेल तर it is all about being unstoppable. Okay, so आत्ता ॲक्शन घेणं का गरजेचं आहे, ओके, फीडबॅकची काय पॉवर आहे, ओके, रिजेक्शनला कसं रिजेक्ट करायचं, okay, very very important, okay, constant इम्प्रूव्हमेंटला कसं कमिट करायचं, आणि तुमचा जो you know source for success आहे, स्कोर फॉर सक्सेस आहे, त्याला सातत्याने कशा प्रकारे अपडेट करत राहायचं, या पाच गोष्टींबद्दल आपण बोलणार आहोत. आणि I am sure that is going to add lot of value to you. Okay, so त्याच्यासाठी नक्की या. तुम्हाला जर आमच्याकडनं त्याच्यासाठी रिमाइंडर पाहिजे असेल, कारण मला माहिती आहे आजूबाजूला खूप गोष्टी चालतात आणि आपण गोष्टी विसरतो, ते व्हायचं नसेल तर subscribe button you know चॅनलला आमच्या सबस्क्राईब करा, you know hit you know bell icon आहे तो हिट करा आणि I am sure तुम्हाला रिमाइंडर येतील आणि तुम्ही ह्या जर्नीमध्ये, ह्या एनर्जीमध्ये सातत्याने स्वतःला ठेवाल. ओके, सो जय शिवराय. पुढच्या आठवड्यात परत भेटू आणि तुमची ही शाश्वततेची जी जर्नी आहे, शाश्वत स्वराज्य निर्माण करण्याची जर्नी आहे, ती पुढे घेऊन जाऊ. बाय, टेक केअर. तुमचं शाश्वत स्वराज्य व्हावं ही श्रींचीच इच्छा. जय शिवराय.